नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की मोहितने कशा प्रकारे प्रियाला दूर राहण्याची शिक्षा दिली. आता पाहूयात पुढे काय होतंय. प्रिया अडखळत अडखळत देव्हाऱ्यात जाऊ लागली. तिला त्याने शरीरावर दिलेल्या वेदना असह्य झाल्या होत्या. ती कधी छातीवर तर कधी पोटावर हात लावत होती, पण वेदना काही कमी होत नव्हत्या. कशीतरी देव्हाऱ्यात पोहोचत ती खाली बसू लागली आणि शरीरात त्राण नसल्याने ती जमिनीवर तशीच पडली. तिला तिथे हात धरून उठविणारं कुणीच नव्हतं, त्यामुळे वेदनेने हुंकार देत ती उठून बसली. तिला थोडंफार लागलं होतं, पण थोड्या वेळापूर्वी मिळालेल्या जखमांसमोर ते काहीच नव्हतं. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते आणि स्वतःचा हात देव्हाऱ्यासमोर आपटत ती म्हणाली, देवा, का केलंस असं? कोणत्या जन्मीचं पाप होतं ज्याची फळं तू देत आहेस मला? लहान असताना आईला हिरावून घेतलंस आणि पोरकी झाले. वाटलं कधी वडील तरी समजून घेतील, पण त्यांनाही आपल्या बायको मुलांसमोर कधीच दिसले नाही. आता असा नवरा दिलास जो प्रत्येक क्षणी ओरबाडून खातो. जर आयुष्यात आनंद द्यायचाच नव्हतास तर जन्म का दिलास मला? की तुलाही हेच हवं होतं? तूही तर निष्ठुर होऊन हे सर्व पाहतच आहेस. तुला जराही कीव नाही येत का रे माझी? सांग ना, का असा दगड म्हणून बनून बसला आहेस? की तू खरंच दगड आहेस? सांग ना देवा, सांग ना, कोणत्या पापाची शिक्षा देत आहेस मला? ती आता देवालाही बोलून थकली होती. रडून रडून तिच्या अंगात त्राणच उरला नव्हता. तिला समोर बोलणे देखील जमत नव्हते. तरीही कशीतरी बेडवर जाऊन पडली आणि तिला केव्हा झोप लागली तिचे तिलाच कळले नाही. दुपारची सायंकाळ झाली होती, पण प्रिया काही उठली नव्हती. सकाळी बाहेर गेलेले बाबा परत आले आणि चहा टाकण्यासाठी प्रियाला आवाज मारू लागले. दहा पंधरा मिनिटे आवाज मारून देखील प्रिया उठली नव्हती. त्यामुळे बाबा थोडे घाबरले आणि तिच्याजवळ गेले. त्यांच्या लक्षात आले की प्रियाचे हातपाय थरथरू लागले आहेत. त्यांनी तिच्या हाताला स्पर्श करून पाहिला तर तिला फार जास्त ताप चढला होता. तिच्या अंगावर चादर टाकून त्यांनी प्रियाच्या सासूबाईंना बोलावून घेतले. त्या आल्या असा आणि मोहितला फोन करू लागल्या. प्रियाला ताप चढलाय हे ऐकून मोहित जरा घाबरला आणि फोन ठेवताच तो घराकडे निघाला. गाडीवर असताना देखील त्याच्या डोक्यात एकच विचार सुरू होता की तिला जर काही झाले तर? आपण दुपारी तिच्याशी तसे वागलो म्हणूनच तिची ही अवस्था झाली आहे हे त्याला कळून चुकले होते आणि तो भरधाव वेगाने घराकडे निघाला. सोसायटीमध्ये आला आणि गाडी पार्क करून तो धावतच घरी पोहोचला. प्रिया समोर थरथरत होती आणि त्याचेही भान हरपले. आईच्या कणखर आवाजाने तो पुन्हा भानावर आला. तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची तयारी करू लागला. पण प्रियाला मात्र उठणे देखील शक्य नव्हते. तिची ही अवस्था पाहून त्याने सोसायटीमध्ये रिक्षा बोलावून घेतली आणि नंतर तो तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये निघून गेला. प्रियाला बराच ताप असल्याने डॉक्टरने तिला चेकअप करण्यात दिरंगाई केली नाही. चेकअप करत असताना मोहित थोडा घाबरला होता, कारण डॉक्टरला तिच्यासोबत काय झालं हे कळलं असतं तर ते त्याला बरंच काही बोलले असते. त्यामुळे तो शांतपणे त्यांच्याकडे बघू लागला. तर डॉक्टर लक्ष लावून तिचं चेकअप करत होते. त्यांनी तिला इंजेक्शन दिलं आणि त्याच्याजवळ येऊन बसले. मोहित थोडा घाबरला होता. डॉक्टर डोळ्यावरचा चष्मा काढत म्हणाले, मिस्टर मोहित, घाबरायचं काहीच कारण नाही. तुमच्या बायकोला ताप जरा जास्तच आहे, सो तिला कुठलेही काम करू देऊ नका. दोन दिवसात ती पुन्हा चांगली होईल. मी काही औषधं लिहून देतो, ती तिला द्या, ती बरी होईल. असे म्हणत त्यांनी गोळ्यांची चिठ्ठी त्याला दिली आणि मोहित डॉक्टरांना फीस देत प्रियाला घेऊन बाहेर आला. मोहित घरी आला तेव्हा अंधार पडला होता. प्रियाला काहीच खायची इच्छा नव्हती, पण औषधं घ्यायची असल्याने तिने ज्यूस घेतले आणि औषधं घेऊन ती लगेच बाहेर पडली. तर आज स्वयंपाक बनवावा लागत असल्याने सासूबाई मात्र ओरडत ओरडत स्वयंपाक बनवू लागल्या होत्या. त्यांच्या तोंडाचा पट्टा काही कमी होत नव्हता. हे पाहून मोहित म्हणाला, आई किती ओरडशील आणखी, बस की जरा शांत. त्याच्या आईला वाटलं की हा प्रियाच्या काळजीमुळे बोलत होता, पण त्याला भीती मात्र वेगळीच होती. तर आपला मुलगा आपल्यावर ओरडला हे पाहून ती लगेच शांत झाली. आज कितीतरी दिवसांनी प्रिया शांत पडली होती. ती आताही थरथरत होती, पण चांगली गोष्ट म्हणजे थोडा ताप कमी होऊ लागला. सकाळ झाली नि प्रियाला थोडा आराम वाटू लागला, पण थोडीफार कमजोरी तिला वाटतच होती. त्यामुळे ती बिछानावरून उठली नव्हती. तर रात्रीपासून आपल्यालाच काम करावं लागतं असल्याने सासूबाईंचा पारा आणखीच वाढू लागला. त्यांनी प्रियाला चहा आणून दिला तेव्हाही त्या तिच्याकडे रागाने पाहत होत्या. अशा अवस्थेत देखील सासूबाई तिला टोमणे मारणं सोडलं नव्हतं. सकाळची पुन्हा सायंकाळ झाली. प्रियाला बरं वाटू लागलं होतं. शिवाय सासूबाईंचं बोलणं नको म्हणून तिने स्वतः काम करायला सुरुवात केली. त्याचवेळी मोहित आत आला आणि जोराने आईवर ओरडत म्हणाला, आई तुला काही कळतं की नाही? तिची अजून तब्येत बिघडली तर दोन दिवस काम केलं तर काय बिघडतं? त्याच्या या शब्दाने प्रिया शॉक झाली. परंतु तिने काम थांबवलं नव्हतं. तर आई रागाने लाल झाली होती. असेच दोन तीन दिवस गेले नि प्रिया पूर्णपणे बरी झाली. या दिवसात तो भीतीने तिच्याशी एक शब्द देखील बोलला नव्हता. त्याचा हा स्वभाव केवळ काही दिवसच राहिला. आणि पुन्हा त्याने रुद्ररूप धारण केले. ती बरी झाल्यावर त्याने पुन्हा एकदा तिचा छळ करायला सुरुवात केली. पण यावेळी प्रिया हार मानणार नव्हती. ती त्याला मर्यादेबाहेर संबंध ठेवायला नकार देऊ लागली. त्यामुळे तो दिवसेंदिवस रागीट होत चालला होता. कधी कधी तिचा नकार ऐकून तो असाच निघून जायचा, तर कधी तो जबरीने तो तिचा उपभोग घ्यायचा. ती आता नेहमीच नकार देत असल्याने शंकेचे बीज त्याच्या डोक्यात निर्माण झाले होते आणि तो तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष देऊन असायचा.
तिच्या आयुष्यात कोणीतरी आहे अशी त्याला भीती वाटू लागली होती. म्हणून तो सतर्क झाला होता. फक्त याबद्दल त्याने प्रियाला कळू दिलं नव्हतं. आणि प्रियालाही त्याच्या मनातले हे भाव कधी लक्षात आले नाही. प्रिया तशी आस्तिक. उपवास करणे, देवाची रोज पूजा करणे यात तिला फार आनंद मिळायचा. त्यामुळे तिला कितीही त्रास झाला तरीही तिने उपवास कधीच सोडले नव्हते. पण मागील काही दिवसांपासून तिचा देवावरचाही विश्वास उडाला होता आणि तिने उपवास करणे बंद करून टाकले. देवाबद्दल आस्था मनात होती, पण त्याची पूजा करणे ह्याकडे तिने आता जाणूनच दुर्लक्ष केलं होतं. तिला कळून चुकलं होतं की जन्म आपण घेतला आहे तर सर्व काही आपल्याला सहन करावं लागेल, मग देवाला दोष देऊन तरी काय फायदा? त्यामुळे ती आलेला दिवस पुढे ढकलू लागली होती. आज वटसावित्री. प्रिया नेहमीप्रमाणेच सकाळपासून आपल्या कामांमध्ये व्यस्त होती. तिला आज स्त्रियांचा सण आहे हे माहीत असूनही ती कामात कसलीही घाई करत नव्हती. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, ओ महाराणी, किती आरामशीर कामं करत बसली आहेस. लवकर तयार हो. आज पूजेला जायचं नाही का? की ते पण विसरलीस? प्रिया हळूच आवाजात म्हणाली, मी नाही मानत हे सर्व. त्यामुळे पूजेला मी जाणार नाही. घरात बॉम्ब फुटावा अशी स्थिती निर्माण झाली. सासूबाई खेकसतच म्हणाल्या, हो म्हणा, तू तर आहेस नवाबगडची राणी. तुला कसं जमेल ना हे सर्व? आमचंच नशीब की तू आमच्या घरी आली आहेस आमच्या घराण्याचा उद्धार करायला. तुला तुझ्यासमोर आमच्या घराण्याची इज्जत काय दिसणार? मग समाज आमच्या तोंडात शेण घालेल तरीही तुला काय फरक पडणार आहे? तुझ्या घरच्यांकडून आणखी काही अपेक्षा तरी काय करायच्या? हेच तर संस्कार दिले त्यांनी तुला. ती तेवढं बोलून फार बाहेर निघून गेली तर घरच्यांचा उल्लेख केल्याने प्रियालाही राग आला होता. सासूबाई बाहेर गेल्याने प्रिया पुन्हा शांत होऊन काम करू लागली. पण सासूबाई पुन्हा आतमध्ये येऊन तेच ते ऐकवू लागल्या आणि प्रियाला मनात वाटून गेलं, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. पण आज जर मी गेले नाही तर सासूबाई दिवसभर हे सर्व ऐकवतील. म्हणून प्रिया काम लवकर आटपून तयारी करू लागली. प्रियाचं काम आटोपलं आणि ती पूजेसाठी बाहेर जाऊ लागली. तिने काही चुकी करू नये म्हणून सासूबाईंनी सर्व समजावून सांगितलं होतं, तर प्रिया केवळ मान हलवत होती. त्यांचं प्रवचन ऐकून झाल्यावर ती पूजेच्या स्थळी निघाली. काहीच अंतरावर वडाचं झाड होतं. ती तिथे पोहोचली आणि गोळा झालेल्या बायकांना न्याहाळू लागली. प्रत्येकीचा चेहरा आनंदाने बहरून होता आणि प्रिया मनात विचार करू लागली की ह्या स्त्रियांमध्ये कितीतरी प्रिया असतील, पण आपल्या कुटुंबासाठी मात्र त्यांनी स्वतःचं अस्तित्व देखील नाहीसं केलंय. त्यांना माहिती आहे की हेच जीवन आपल्याला कसेतरी काढायचं आहे, तरीही हाच पती भेटावं म्हणून ते इथे आले आहेत. किती जणींनी काय काय भोगलं असेल काय माहिती, पण ते सर्व विसरून कुटुंबासाठी चेहऱ्यावर हास्य फुलवून उभी राहणारी व्यक्ती म्हणजे स्त्री.
देवा, काय बनवलेस ना तू स्त्रीला. ती विचार करतच होती तेवढ्यात तिला कुणीतरी आवाज दिला आणि तीही सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे पूजा करू लागली. ती वडाच्या भोवती प्रदक्षिणा घालत असताना पुन्हा एकदा तिच्या डोळ्यात आणि डोक्यात विचारचक्र सुरू झालं आणि ती मनातल्या मनात म्हणाली, देवा, जर एक स्त्री आपल्याला हाच पती सात जन्म मिळावा म्हणून पूजा करत असेल तर मग पुरुषाला नकोय का बायको सात जन्म? तो बोर होत असेल ना एकच बायको ठेवून, म्हणून त्याला पूजा करावी लागत नाही, हो ना? काय किमया आहे रे तुझी. ए पण देवा, बरं झालंय की ही पूजा पुरुष करीत नाहीत, कारण त्याने सात जन्म मला सांगितलं असतं आणि तू खरंच दिलं असतंस तर उगाच रिस्क नको रे बाबा. तिच्या मनात हा विचार आला आणि ती खुदकन हसली. तर बाजूच्या स्त्रिया तिला पाहू लागल्या. तिने मात्र कुणाकडेच बघितलं नाही, पण त्या विचाराने तिचा चेहरा मात्र फार खुलला होता. ती पूजा आवरून घरी पोहोचली. सासूबाई रूममध्ये एकट्याच बसल्या होत्या. त्यांना पाहून नित्या लगेच टोमणा मारत म्हणाली, वाचली का तुमच्या घराण्याची इज्जत? तिचे शब्द ऐकून सासूबाईंचा चेहरा लाल झाला होता. तर प्रिया गालातल्या गालात हसत त्यांच्याकडे लक्ष न देताच समोर निघून गेली. पण त्यांचा तसा चेहरा पाहण्याची संधी मात्र तिने सोडली नाही. तिने एकदा पुन्हा त्यांच्याकडे बघितलं आणि तिचा चेहरा आनंदाने बहरून निघाला. तर सासूबाई रागाने ढवळून निघाल्या होत्या. प्रिया आणि मोहितच्या लग्नाला वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला होता. प्रियाच्या आयुष्यात फार काही बदल झाला नव्हता. त्याचा तो अत्याचार ती दिवसेंदिवस सहन करीत होती. पण शारीरिक संबंधांबाबत तिने त्याला मर्यादित ठेवायला सुरुवात केली आणि मोहितचा एक क्रूर चेहरा तिला पाहायला मिळाला. तो तिला नेहमीच मारू लागला आणि त्याला थांबवणारं कोणीच नव्हतं. तर ती जास्त बोलली की कुटुंब तिला उद्धट म्हणू लागलं. पण ती आता इतकी सहनशील झाली होती की ती त्या सर्वांकडेच दुर्लक्ष करीत होती. एक दिवस घरकाम करत असताना प्रिया चक्कर येऊन खाली पडली. सायंकाळची वेळ असल्याने तो घरीच होता. त्यामुळे लगेचच तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तिचं चेकअप केलं आणि प्रसन्न चेहऱ्याने ते परत आले. प्रिया ही मोहितच्या बाजूला येऊन बसली. डॉक्टर आनंदी होत म्हणाले, अभिनंदन mister and Missus Mohit Priya, तुम्ही आईवडील होणार आहात. आणि बरं का, आता हलगर्जीपणा होणार आणि करून चालणार नाही. तुम्हाला तुमच्या बायकोची जास्तच काळजी घ्यावी लागेल. डॉक्टर बरंच काही बोलले होते तर प्रियाचं पूर्ण लक्ष मोहितवर होतं. तिच्या नजरेने वेधून घेतलं की ही बातमी ऐकताना मोहितच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद होता आणि हा आनंद म्हणजे तिच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडवून येण्याची आशा होती. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तीही आनंदी झाली होती आणि पुन्हा एकदा नव्याने सुखी जीवनाच्या स्वप्नात रममाण झाली. एक नवी पहाट प्रियाच्या आयुष्यात काय घेऊन येणार होती हे प्रियालाही माहीत नव्हतं. तर आता प्रिया आणि मोहितचं नातं कशा प्रकारे खुलणार की प्रियाबद्दल मोहितच्या मनामध्ये संशय वाढणार हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागामध्ये. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.